नेते जाणते राजे आपल्या सगळ्यांचं दैवत आदरणीय साहेब व्यासपीठावर उपस्थित राज्याचे माजी मुख्यमंत्री काँग्रेस पक्षाचे राज्याचे अध्यक्ष खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब आदरणीय जोगेंद्रजी कवाडे साहेब आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय भुजबळ साहेब व्यासपीठावर उपस्थित गवई गटाचे माननीय मांजरकरजी इथं उपस्थित आमच्या भगिनी सुषमाताई अंधारे महिला आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा फौजिया खान मॅडम व्यासपीठावर उपस्थित चित्राताई बाग आदरणीय सुमन काकू आर आर पाटील सर्वांची नावं घेता येतील मी सर्वांची क्षमा मागतो वेळ अभावी सन्माननीय व्यासपीठ आणि मी आज धनंजय मुंडे म्हणून या ठिकाणी बोलत नाही तर इथं मी प्रकाशदादा सोळंके म्हणून बोलतोय अमरसिंह पंडित म्हणून बोलतोय संदीप किंवा म्हणून बोलतोय मुंडळा म्हणून बोलतोय बजरंग सोनवणे म्हणून बोलतोय आजच्या या सभेला उपस्थित माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेली वडीलधारी मंडळी आणि मोठ्या उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावानो उपस्थित पत्रकार मित्रांनो या मैदान चो बोलतु। धाले। धाले अता या पूर्वी सगळ्यांचं झाल्यावर बोलतो झालं झालं ग आता या तुमच्या घोषणा कशा आहेत माहिती आहे एखाद्या धारावाहीत चांगलं टीव्हीवर चालू असलं आणि अचानकच मध्ये जाहिरात आल्यानंतर आपली जी अडचण होते तीच अडचण आता माझी होतीय त्यामुळं कृपा करून आणखी दोन महिने आपल्याला लय अरवायचं जरा दम ठेवा मी सर्वप्रथम व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं प्रभू वैद्यनाथाच्या नगरीमध्ये मी मनापासून स्वागत करतो परळीच्या इतिहासात या मैदानावर दुसरी सभा या ठिकाणी होती एक ज्यामध्ये श्रद्धे अटलजी या देशाचे प्रधानमंत्री होते त्यावेळेस एकदा झाली आणि त्याच्यानंतर आज आदरणीय पवार साहेबांची या ठिकाणी निर्धार परिवर्तनाच्या समारोपाची सभा या ठिकाणी होते का कुणाच ठाव योगायोग बघा दहा जानेवारीला रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा घालून स्थळी नतमस्तक होऊन महाडच्या चौदार तळावर परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून ही निर्धार परिवर्तनाची यात्रा सुरुवात झाली सुरुवात झाली स्वराज्याच्या राजधानीत रायगडावरून आणि समारोप आज होतो शिवशंभू वैद्यनाथाच्या चरणी आणि कालच राज्याचे मुख्यमंत्री सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याला परणीत आले मला वाटलं वधूवरांना आपल्या भागातल्या शुभाशीर्वाद देण्यासाठी अक्षरा टाकण्यासाठी मुख्यमंत्री इथं आले असतील तर स्वाभाविक आहे की त्यांनी आजच्या सभेवर टीका केली राज्याच्या मुख्यमंत्र्याला परळीचा इतिहास नाही अरे सुरुवातही होते तुमच्या मस्तवाल सत्तेचा समारोप सुद्धा या परळीतूनच होतो म्हणून ही समारोपाची सभा परळी नगरीमध्ये घेतली मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने निर्धार परिवर्तनाची यात्रा रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा घालून चालू केली म्हणजे ती तुमच्या दृष्टीनं पवित्र जागा नाही का अरे किती तुमच्या मनात काळय ते काल या परळीच्या नगरीत कळालं लावून आपल्याला पाठवायचं आज पहिल्यांदा परणीच्या व्यासपीठावर गल्लीतलं बोलावं का दिल्लीतलं बोलावं हा माझ्यासमोर प्रश्न पडला प्रश्न एवढे दिल्लीतले गंभीरत त्याच्यापेक्षाही गंभीर, गंभीर प्रश्न आमच्या बीड जिल्ह्यात हे आपल्या सगळ्यांना प्रश्न विचारतो चर्चा कि भाजपच्या दबंग खासदाराच्या बरोबरीना राष्ट्रवादीला उमेदवारच मिळाला मला या दबंग खासदारांना विचारायचंय की आपला राजकीय जन्म होऊनच किती दिवस झालाय परिषदेचा सदस्य आदरणीय मुंडे साहेबांच्या विरोधात उभा केला फक्त एक लाख छत्तीस हजार मतानं तुम्हाला निवडणूक जिंकता आली दोन हजार चौदा ला स्वर्गीय मुंडे साहेबांच्या विरोधात आस्थीचा आमदार मंत्रिमंडळातला एक सदस्य निवडणुकीला उभा केला एक लाख वीस हजार मतांनी मोदीची लाट असताना पराभूत झाला आणि आता या खासदारांनी ते तर असं समजायला लागले की मोदी नंतर आता इथले खासदारच लोकप्रिय मध्ये अमित शहा सुद्धा नाही लोकसभेची निवडणूक जिंकायची असेल तर फक्त ऐंशी हजार मताची गरज आहे आज व्यासपीठावर सर्व एकत्रित आहेत राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस कवाडे आरपीआय गवई आरपीआय खराटांची अरपी आहे सर्व एकत्रित आहेत मी आपल्याला या ठिकाणी विचारतो आपल्याला लोकसभेची ही निवडणूक जिंकायची का नाही सर्वांनी हात वर करून करून आदरणीय साहेबांना विश्वास द्या की बीडच्या लोकसभेचा खासदार राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या आपल्या आघाडीचा या ठिकाणी गेला पाहिजे खरं तर गल्ली पासून दिल्ली पर्यंतची सगळी सत्ता मुंडे साहेबांचं निधन झाल्यानंतर या बीड जिल्ह्याच्या जनतेने आमदार की घरात खासदार की घरात राज्याचं मंत्रिमंडळ हे सगळं असताना मला प्रश्न आज विचारायचा या सभेच्या माध्यमातून की या जिल्हा परिषदेच्या सत्तेतून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सत्तेतून जनतेच्या जीवनामध्ये काय क्रांती घडली मी एक फोटो पाहिला दोन रुळावर दोन पाय ठेऊन आमच्या बहीणबाईनी भाहिन फोटो काढला आपल्यापैकी अनेक जणांनी तो पाहिला ना मला ते फोटो पाहिल्यावर कॉलेज जीवनामधला एक पिक्चर आठवला त्या पिक्चरचं नाव और काटे होत आणि त्याचा हिरो अजय देवगण तो दोन वर पाय ठेवून फोटो काढला होता त्याने काय आठवलं का तुम्हाला रे ची समारोपाची सभा या परळीत घेतली आहे सांगायला सुद्धा लाज वाटते की बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक परळीच हे स्थान आहे पण केंद्राच्या गॅजेट मध्ये या परळी वैधराच्या ती नोंद ही बारा ज्योतिर्लिंग म्हणून आपल्या परळीची नाही तर ती झारखंड मधल्या परळी धामची आहे हा तुमचा आमचा अपमान नाही काय मिळालं आपल्याला मजुरांचा जिल्हा म्हणून आहे त्या ऊस तोड मजुरांची संख्या या चार वर्ष सात महिन्यात कमी झाली आजही या प्रकल्प या जिल्ह्यातले अष्ट्याहत्तर सिंचनाचे प्रकल्प प्रलंबित आहेत मंत्रिमंडळातल्या मंत्री म्हणून या अष्ट्याहत्तर सिंचनाचे प्रकल्प जर पूर्ण झाले असते तर कदाचित आज या बीड जिल्ह्यातल्या ऊस तोड मजुरांची संख्या कमी झाली असती ऊस तोडायला जाणारा आमचा बांधव स्वतः ऊस पिकू शकला असता पण एवढी अक्कल सुद्धा इथल्या पालकमंत्र्याला नाही कि ते प्रकल्प मंजूर करणार अरे <प्राणी> ज्या परळीच प्रतिनिधित्व तुम्ही करता है। आज त्या परळीमध्ये प्रभू वैद्यनाथ जसं शक्तीपीठ तस वीज निर्मिती करणारा साडे बाराशे मेगावॅटचा प्रकल्प आज आपल्यापैकी अनेक जणांना माहीत असेल सर्वाच्या सर्व प्रकल्प आज बंद आहेत आणि सरकार येणाऱ्या काळात थर्मलचे हे सर्व प्रकल्प काय आमचे बंद करणार आहे मग इथले प्रतिनिधी काय करत आहेत काय या थर्मल पॉवर स्टेशनवर या परळी परिसरातल्या दहा हजार लोकांचा पोट नाही आहे या हे आहे काळजात हात घालायचं स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घ्यायचं मिळवायचं स्वतः मोठ व्हायचं पण आपल्याला मात्र ठेवायचं आता मात्र हे इथून पुढे चालणार नाही <प्रेण> आता मात्र हे इथून पुढे चालणार नाही अरे याच्यापेक्षा वाईट काय असावं जे स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा म्हणून महाराष्ट्रभर आमच्या बहीण भाई फिरतात त्या स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाने बारा डिसेंबर दोन हजार चौदा ला गोपीनाथ गडावर ऊसतोड मजुराच महामंडळ काढलं चार वर्ष परळीत कार्यालय म्हणून मला सरकारने सांगितलं मी दुर्बिन लावून परळीत फिरत होतो मला काही ऊसतोड मजुराचं कार्यालय सापडलं नाही <laughs> शेवटी ऊसतोड मजुरांचं ते महामंडळ सुद्धा रद्द केलं छत्रपती शिवाजी महाराजांचं झालं नाही स्मारक परमपूजने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं झालं नाही मग या सगळ्या गोष्टीचा अपमानाचा राग आपल्या मनात नाही आणि हे जर राग आपल्या मनात असेल तर माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे अरे विधानसभेला माझ्यासारखा एक व्यक्ती निवडणुकीला पराभूत झाला पराभूत झाल्यानंतर सुद्धा पंधरा दिवसात माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला आदरणीय पवार साहेबांनी राज्याचं विरोधी पक्ष नेते या ठिकाणी दिलं आज तुम्ही ज्या माझ्या नावाच्या घोषणा देत आज तुम्ही मला जे आगे पड म्हणताय आज मला महाराष्ट्रामध्ये जे सामान्य माणसाच्या प्रश्नावर आवाज उठवता आला त्याला कारण फक्त आदरणीय साहेबांनी माझ्यावर विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी दिली आणि त्या संधीच सोनं सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आज माझी हात जोडून कळकळीची आपल्याला विनंती आहे हा प्रसंग आजचा वेगळा एकीकडे भाजप आणि शिवसेनेच्या युतीच्या बैठका चालू होत्या आणि एकीकडं नांदेड पासून लक्ष एकत्रित जाहीर प्रचाराच्या सभा घेता वीस तारखेला नांदेडची सभा झाली आज आपल्यात या तेवीस तारखेला बीड लोकसभा मतदारसंघाची सभा होती आहे अनेक सभा मी पाहिल्या पण आजची ही ऐतिहासिक सभा एवढी मोठी आहे की मी तर परडीमध्ये एवढी सभा मोठी पाहिली नाही आपण पाहिली का भुजबळ साहेब फार बोला लागले लक्षात ठेवा तुम्ही जामीनवर हो देवेंद्र फडणवीस साहेब भले मुख्यमंत्री म्हणून आमच्या नेत्याला जर धमकी द्यायचं काम कराल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कधीही स्वस्त बसणार नाही तशाला तसं उत्तर द्यायची धमक आमच्यात आहे आणि तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली या देशाचे तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अमित शहा तडीपार तडीपार आणखी अरे खेडे जर धुतल्या तांदळाचे तुम्ही आहात तर राज्याचा विरोधी पक्ष नेता म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी आव्हान देतो ज्या सोळा तुमच्या भ्रष्टाचारी मंत्र्यांचे घोटाळे आम्ही पुराव्यानिशी विधान परिषद आणि विधानसभेत काढले हिम्मतच असेल आणि खरंच तुम्ही देवेंद्र गंगाधर राव फडवणी सोळा मंत्र्यांची चौकशी करा अगोदरच क्लीन शीट आहे आपला म्हणजे बाळा आणि दुसऱ्याच म्हणजे कारख हे चालणार नाही राज्याच्या मुख्यमंत्री असतील काँग्रेस पार्टीचा समारोप करणार म्हणून आमच्या बहीणबाई बोलल्या कुठल्या तरी सभेत माझ्या बहीणबाईला सांगायचं अग बाई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संपवलं संपवणं चिक्की खाणं एवढं सोपं आहे नगरपालिकेच्या निवडणुकीत तेहतीस नगरसेवकापैकी सत्तावीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा या ठिकाणी निवडून दिला समारोप कुणाचा केला भलेही केला केला कुणाचा आणि तुम्ही समारोपाची भाषा करताय अरे हिंमतच असेल तर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत फक्त समोरा समोर या कोण आहे आहे कोण एकदा आपण बघू म्हणून आजच्या या जाहीर परिवर्तनाच्या सभेत आपल्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की या परिवर्तनाच्या सभेच्या निमित्तानं आम्ही सगळेजण बीड जिल्ह्यातले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आपल्याकडे आशीर्वाद मागतो आहे की यावर चुकायचं नाही कसल्याही परिस्थितीत आपल्या पक्षाचा खासदार आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला लोकसभेत पाठवायचा आहे एवढीच या ठिकाणी कळकळीची विनंती कर करतो आणि आपल्या सगळ्याला सांगतो